राजाश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेलं खरसुंडीकरांचं मैदान, या मैदानातील फायनलचा फेरा सुटलेला आहे आणि सात गाड्यांमध्ये लढत चालू आहे आणि एक नंबर आणि सात नंबर तासावरची गाडी बाद झालेली आहे. चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे आणि बघूया कोण घेतय फायनलचा निकाल. निकाल निकाल निकाल. अलीकडे gharnikrancha raja माग पडलेला आहे. तसंच बघूया आता या चार जणांमध्ये कोण final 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 घेतय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बघूया कोण घेतय फायनल. अलीकडे राजा आणि खरसुंडीकरांचा सर्जा फायनल घेतलेली आहे. चटणी भाकरीचा पैलवान राजा. अलीकडे पळाला राणा आणि राजा, पलीकडे पळाला बादशाह आणि गुरु. अशा प्रकारे दोघांमध्ये लढत झाली. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सर्वात आधी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर. तुम्हाला कशी आवडली वाटली व्हिडिओ त्यासाठी कमेंट करा.